नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran Nagpur येथे वेगवेगळ्या मंडळ कार्यालयाअंतर्गत जे आहे या प्रकारे एक जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. तर ऑनलाईन पदमध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला बावीस जून ते एकोणतीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये कोणत्याही एका विभागामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. आता यामध्ये आपण जर जागांचा तपशील बघितला तर Nagpur ग्रामीण मंडळामध्ये कोपा ट्रेडच्या सतरा जागा आहे. त्यानंतर काटोल विभागामध्ये कोपाच्या सहा, इलेक्ट्रिशियनच्या बत्तीस आणि वायरमनच्या वीस जागा आहे. मौदा विभागामध्ये कोपाच्या सहा, इलेक्ट्रिशियनच्या एकवीस आणि वायरमनच्या चौदा जागा आहे. सावनेर विभागामध्ये कोपाच्या तीन, इलेक्ट्रिशियनच्या एक्केचाळीस आणि वायरमनच्या अकरा जागा आहे. उमरेड विभागामध्ये कोपाच्या दोन, इलेक्ट्रिशियन पंधरा आणि वायरमनच्या पंधरा जागा आहेत. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर इयत्ता दहावी पास तसेच एन सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I पूर्ण असला पाहिजे. यामध्ये जे काही तुमचे शैक्षणिक दस्तऐवज आहे हे पूर्णतः तुमच्याकडे असले पाहिजे ओरिजिनल स्वरूपामध्ये. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त बत्तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये तुमची निवड ही दहावी व I T आयच्या गुणांच्या टक्केवारीनुसार राहणार आहे. यामध्ये दहावीच्या गुणांना चाळीस टक्के तर I T आयच्या गुणांना साठ टक्के वेटेज यामध्ये दिलं जाईल. यामध्ये जे आहे जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज कराल तर त्याची प्रत, ऑनलाईन वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, तसेच इतर जे काही शैक्षणिक गुणपत्रिका आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा इतर जे काही असेल त्याचे झेरॉक्स प्रती घेऊन तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये अर्ज सादर करणे गरजेचं राहील. हा ऑफलाईन पद्धतीचा जो काही जो पद्धत त्यांनी सांगितली आहे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला दिनांक चोवीस जून ते दोन जुलै या दरम्यान ऑफलाईन पद्धतीने सुद्धा सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये विभागाच्या कार्यक्षेत्रांतर्गत जे काही रहिवासी असलेले उमेदवार आहे अशाच उमेदवाराचे जे काही अर्ज आहे हे ऑफलाईन स्वरूपात स्वीकारले जातील. त्यासाठी इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा नाही. आणि यामध्ये मंडळ कार्यालयानुसार जे आहे ऑफलाईन अर्जाचा पत्ता जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेले आहे. तसेच त्या लिंकवरती मी तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय लिंक आणि ही जाहिरात डाउनलोडची लिंकसुद्धा तेथे प्रोव्हाइड करून दिलेली आहे. तर तुम्ही अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनला दिलेल्या लिंकला व्हिजिट करू शकता.
तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्राम पेज, फेसबुक पेजला सुद्धा लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.